आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली. भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली असून भाविकांची रांग उल्हासनगरच्या कैलास कॉलनीपर्यंत गेली आहे. श्रावणी सोमवारी अंबरनाथच नव्हे तर मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यातूनही भाविक प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भाविकांसाठी मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या पाटील परिवाराकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलिसांकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सोबतच पाटील परिवाराकडून श्रावण महिन्यात मंदिर परिसरात दररोज धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अन्नदान असे उपक्रम राबवले जातात. सोमवारी मंदिर रात्री दहा वाजेपर्यंत खुलं राहणार असून दिवसभरात दर्शनासाठी सत्तर ते ऐंशी हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केलाय.
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्करोमि। श्री सर्वतो मंडल देवताः पूजन प्रियन्तां नमः।
आज पहिला सोमवार आहे, लोकांची खूप अलोट गर्दी उतरली आहे इकडे मंदिराच्या प्रांगणात खूप लोक आहेत आणि त्यांची सारी व्यवस्था आमच्या पाटील परिवार पुजाऱ्यांतर्फे केलेली आहे.
बोलो सर्वतो मंडल देवता की जय, बोलो विष्णु भगवान की जय।
आता सगळे लोक लाईनीत आहेत आणि पोलिसांचा पण बंदोबस्त आहे.
नवग्रह देवताओं का ध्यान करिए।
सगळ्यांनी दर्शनाला येताना लाईनीत या, सगळी व्यवस्था त्यांची केलेली आहे.
ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु सदेव
आणि इकडे श्रावण मासानिमित्त पूर्ण एक एक महिनाभर श्रावण महोत्सव हा प्रोग्राम चालू आहे.
पुत्र शनि राहु केतवा सर्वे ग्रहाः सुनरा भवन्तु।
या कार्यक्रमात विविध मान्यवर येतात आणि सगळे भाविक इथे असतात. इथे सकाळी सात वाजल्यापासून देवाच्या अलग अलग पूजा चालू असतात.
सूर्याय नमः, चंद्राय नमः, भौमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनिश्चराय नमः, राहवे नमः, केतवे नमः।
आता सध्या या इथे रुद्रपूजा चालू आहे. रोज आरती होते सात वाजता, त्यानंतर नऊ ते साडे अकरा पर्यंत रुद्रपूजा असते सगळ्यांसाठी. कोणी आपण भाविक इकडे येऊन पूजेला बसू शकता.
ध्यानं ध्यानान्ते आवाहनं समर्पयामि।
त्यानंतर एक वाजता भंडारा चालू होतो. भंडारा चालू असतो तो पाच वाजेपर्यंत.
अथ स्नानम्।
नंतर पाच वाजल्यापासून पुन्हा सात वाजेपर्यंत भजन कीर्तन असतात आणि काही विविध कार्यक्रम असतात.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्नानं सन्निधं कुरु।
तिथे मेडिकल कॅम्प असतील, सार्वजनिक जे लोकांच्या गरजूप्रमाणे असतात, सगळ्यांना लोकांना ज्याची गरज असते दवाखान्या मेडिकलची, अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम इकडे होत असतात.
जलस्नानान्ते पञ्चामृतस्नानमनन्तरभ्यः सरस्वतीमपि अग्निगोतमा सरस्वती पुरञ्चदासुरी सरिता पञ्चामृतमयोदीतं पयोदधिकृतं मधु शर्करा समायुतस्नानार्थं प्रगृह्यतां।
आणि आठ वाजता आरती होते पुन्हा आणि रोज नऊ वाजता मंदिर बंद होतो. सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवार फक्त, त्यासाठी फक्त दहा वाजेपर्यंत मंदिर खुलं आहे. आणि सगळ्या भाविकांना हर हर महादेव.
पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
सनातन धर्माची खूप मोठ्या प्रमाणात अख्ख्या देशात वाहवा चाललेली आहे आणि आपले सगळे लोक हिंदू धर्मीय लोक सगळे जागृत झालेले आहेत.
शुद्धोदकस्नानान्ते वस्त्रं समर्पयामि। सर्वभूतादिदेवतादि ज्योतिर्लज्जामिगाग्ने मयोपवादिते ब्रह्मास्ते प्रदेवताम् अवीरञ्चा कुलालञ्चा चैवाचर्यमेव
त्यामुळे सगळे लोक आज मंदिरात पुऱ्या भाव श्रद्धेने आता प्रत्येक मंदिरात गर्दी झालेली आहे. आपल्या मंदिरातही खूप चांगले प्रोग्राम होतात, त्यामुळे आणि आता सगळे भाविक एकत्र आल्यामुळे हा हिंदू धर्म वाढवण्याच्या, सनातन धर्म वाढवण्यासाठी जेवढे लोक एकत्र आले त्यामुळे हा धर्म तसाच युगायुगांतर चालेल आणि ही मंदिरं ही अशी युगायुगांतर चालतील आणि अशी अलोट गर्दी या मंदिरात आणि सगळ्या देशात असेल.
रोज इथे रोजच्या रोज इथे कमीत कमी पाच हजार लोक जेवणाच्या वेळेस असतात आणि दिवसभरात वीस पंचवीस हजार लोक येतात आणि सोमवारी कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार भाविक दर्शनासाठी येतात. बाकी फिरण्यासाठी आलेले लोक असे दोन एक लाखपर्यंत लोक हर सोमवारी असतात, पण दर्शनासाठी सत्तर ते ऐंशी हजार लोक इकडे दर्शन करतात.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.